तर मित्रांनो आता आम्ही चाललोय nitesh भाईची इथं कपडे घ्यायला.
कासा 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 चारोटी
कासा कासा चारोटीला चाललोय आम्ही.
आज बेस्ट शॉपिंग करू.
बरीच शॉपिंग करू. मी तो पॅन्ट ना शर्ट घेईन.
अरे मी मी तर बॅग आणायला विसरलो.
बरं
अख्खी बॅग.
मी तर कपडे परत घेईन, असणं घेईन ना, एवढं कपडं घेईन ना.
अरे पगार झाला पगार
पगार झालाय खराच, परत घेईन. हा आला आला आला, त्या तिकडे आहे वाटतं.
आला.
आता आम्ही पोहोचलोय. बघा सगळा माझा केस किती भारी झालाय.
तर मी जरा या
हा
मी जरा काढता. चला शॉपिंगला बॅग तर आणली नाही, धरायला माणूस आणलाय.
हा तर आम्ही चाललोय आता कपडे घ्यायला.
अरे चल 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 पटकन.
तर आता आम्ही आलोय.
तर हे बघा
हे बघा दुकान. आई
दुकान,
काय रे दुकान तर बंद सा.
या दुकान हे पण ते बंद हे.
आईला आलतो दुकानात, पण त्या दुकानात बंद. काय करू आता?
ते पण आहे का?
स्वप्न पाहिले ती.
अरे nitesh bunde आहे का?
हा भाई हे नित्याबाई हे नित्याबाई हे पाहू शकता.
नित्य आहे पण
नित्याबाई हे पाहू शकता तुम्ही.
नित्य आहे पण दुकानच बंद आहे.
दुकानच बंद आहे.
नित्य आहे.
काय भाई दुकान बंद ठेवलास?
आता आम्ही चाललो.
चालू आता काय करते?
जरा टाटा करू जरा टाटा.
चला टाटा टाटा बाय बाय. तर तुम्ही दुकानच बंद ठेवला. आईला आलतू एवढे हौसेन आलतू कपडे घ्यायला.
तर आदिवासी एकत्र यायचं.
जय जोहार.
तर आता आम्ही पण तर आम्ही पण चाललो आता चारोटी इथे.
चला तर आता आम्ही इकडनं जातो जातो आम्ही पण.
सगळा रस्ता बंद करून टाकू, एक पण गाडी पुढे नाही गेली पाहिजे ना.
एक पण गाडी पुढे जाणार नाही.
आपल्या आदिवासीला नोकरी भेटली पाहिजे. शिकलेले आहेत ना. हम्म
जोहार.
हम्म जय जोहार. चलो तुम्हाला आता दाखवतो चारोटीला किती माणसं आहेत ना, कशी आपल्या आदिवासी ते आरट आहे त्या बेस्ट करून पहा.
चला तर जातो. किती माणसं आहेत ना, कशी आहेत. बरोबर.
हा पण त्याला आता आम्हाला nitesh bunde तिकडेच भेटेल चारोटीला ना.
हा nitesh bunde भेटेल तिकडच, तिकडच असेल तर आम्ही तिकडच जात आहो.
दुकान पण आहे.
दुकान पण असलं तर काय झाला, आमची भेट नक्कीच होईल.
हा
मी फार मोठा फॅन आहे आहो.
हो मी हो मी हो मी हो इकडे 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 मी हो मी हो
ह्यो पण फार मोठा फॅन आहे भाई nitesh भाई. खरोखर आलतो तर आम्ही काय सांगू आता तुम्हाला, भेट नाही झाली तरी पण आम्ही प्रयत्न करतो, प्रयत्न करू आणि भेटू मोर्चामध्ये.
नित्य भाई गुरु. चला तो चारोटी ब्रिज
चला तर बाय बाय.
जा ना जा.
काही जोहार.
अठराशे चोपन्न पंचावन्नला जो उठाव झाला, त्या उठावामध्ये किती लोक आपले शहीद झाले असतील? का आकडा माहिती आहे आपल्याला? जालियनवाला बाग हत्याकांड. आम्हाला मोठ्या मोठ्या ह्याच्यात मास्तर शिकतात, जालवण जालियनवाला बाग हत्याकांड. किती लोक शहीद झाले? जेमतेम तीनशे सत्तर. आदिवासीचं बलिदान केवढं मोठं आहे, एका लढ्यामध्ये पस्तीस हजार. किती आकडा रिपीट करा, किती?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार आदिवासी शहीद झाले. तेव्हा व्हिक्टोरिया राणी विचारलं, हे आदिवासी लोक काय मागत आहेत? काहीच नाही मागत आहेत. आदिवासी लोक काय सांगत होते? तुम्हाला आमच्या सत्तेचा इशा नको, ईस्ट इंडिया कंपनीचे शेअर नको, आम्हाला आमचा जल जंगल जमीन पाहिजे. आज पण आमचा लढा कशासाठी आहे? जल जंगल जमिनीसाठी आहे. आणि तेव्हा अठराशे चोपन्न पंचावन्न ला जो आपला आदिवासी शहीद झाला, पस्तीस हजार आदिवासी शहीद झाले. हे तुम्ही जाऊन वाचा, तपासून बघा. फुकट मध्ये आझादी भेटली नाही. लोकांना आम्हाला इतर क्रांतीवीर शिकवले जातात, पण आमचं आदिवासीचं नाव कुठे घेतलं जात नाही. ज्या अठराशे चोपन्न पंचावन्न ला उठाव झाला.